न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
ग्रामपंचायत सावळीविहिर येथे विदर्भातील अकोला येथील जिल्हा परिषदेत असलेले संपूर्ण मान्यवर गावातील विकास पाहणीसाठी दाखल झाले होते. या प्रसंगी सरपंच उमेश जपे, Maharahashtra राज्य सरपंच परिषदेचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, उपसरपंच विकास जपे, गणेश आगलावे, police पाटील संगीता वाघमारे, ग्रामविकास अधिकारी कारले भाऊसाहेब, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. या प्रसंगी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक येथे पूजन करून गावाचा विकास पाहण्यास सुरुवात झाली.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जिल्हा परिषद शाळा सावळीविहीर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र यांची पाहणी करण्यात आली. स्मशानभूमी अमरधाम, त्याचप्रमाणे गावातील रस्ते आणि वसाहतीमध्ये देखील पाहणी करण्यात आली. त्यानंतर मारुती मंदिराच्या सभामंडपामध्ये त्यांचे यथोचित स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंच उमेश जपे, बाळासाहेब जपे, आशिष आगलावे, शांताराम जपे, कैलास सदाफळ, ग्रामपंचायत सदस्य यांनी मान्यवरांचा सत्कार केला.
प्रमोदिनीताई कोल्हे, माजी जिल्हा परिषद सदस्य.
प्रत्येकाने गळ्यात असू द्या बरं का, जे दिलंय ना थोड्या वेळ एवढे आले ना तेवढ्यांचं करा. दुसरी लाईन इकडे घ्या ना या लाईन.
भाऊसाहेब खाली घ्या ना, घाला ना सगळ्यांना पटापट.
यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषद सदस्य अकोला अध्यक्ष संगीता आढाव, आम्रपाली खंडारे सभापती समाज कल्याण जिल्हा परिषद अकोला, ज्ञानेश्वर सुलताने जिल्हा परिषद सदस्य, शंकरराव इंगळे जिल्हा परिषद सदस्य, गोपाल भटकर, पुष्पा इंगळे माजी अध्यक्ष जिल्हा परिषद, गायत्री तांबे सदस्य, नीता गवई, प्रमोदिनी कोल्हे, योगेश वडाळ जिल्हा परिषद सदस्य, परिहार साहेब, शारदा सोनटक्के आदी पाहुण्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
अध्यक्ष मॅडम, सगळ्या महिलांमध्ये आमचे police पाटील आहे, गावच्या वतीनं मी विनंती करतो का तुम्ही त्यांचा सत्कार करावा.
सावळीविहीरचे सरपंच उमेश जपे यांनी गावाची माहिती देताना म्हटले की नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांचा हा मतदारसंघ आहे. विकास कामात त्यांनी भरपूर योगदान दिलंय. सावळीविहीर येथे एम I D C मंजूर करण्यात आली आहे. साठवण तलाव, पाण्याची टाकी, विविध रस्ते, घरकुल, लाईट, पाणी योजना आणि विकास आराखडा या संदर्भातील सविस्तर माहिती त्यांनी यावेळी बोलताना दिली.
लाख रुपयाचे आंबेडकर स्मारक तयार झालं. अशा पद्धतीने गावात वेगवेगळे कामं चालू आहेत. आम्ही एक वर्षापूर्वी मी सरपंच झाल्यानंतर निर्णय घेतला की गाव स्वच्छ ठेवायचं. सुरुवातीला खूप त्रास झाला, खूप म्हणजे खूप भयानक, परंतु रोज तीन चार टेलर कचरा निघतो. एवढं मोठं गाव म्हणल्यानंतर तो निघणार. आमच्याकडे तुम्ही फिरला असाल, कुठे उकिरडा दिसला नाही तुम्हाला, दिसणार नाही याची काळजी आम्ही घेतो नेहमी आणि जास्तीत जास्त स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो. गावाला स्वच्छ पाणी पुरवण्याचा प्रयत्न करतो. वाड्या वस्त्यांवर आमची पंधरा किलोमीटर आता जलजीवन मिशनमधून पाईपलाईन झाली. पावणे दोन कोटी रुपये आम्हाला जलजीवन मिशनच्या एका प्रोजेक्टसाठी आले होते दुरुस्तीसाठी. त्याचप्रमाणे आमच्याकडे दोन मोठे वॉटर टँक आहे. एक सावळीविहीर फॅक्टरीमध्ये आहे सव्वीस एकरामध्ये, जुना आमचा कारवाडी रोडला आहे, माझ्या घरासमोरच आहे साडेचार एकरमध्ये. सगळ्या गावाला व्यवस्थित सुंदर पाणी जातं. त्याचप्रमाणे लाईट सगळ्यांना व्यवस्थित जाते. आत्ता सध्या अठरा लाख रुपयाचे आम्हाला सौर लॅम्प आले आणि खासदार निधीतनं सात लाख रुपयाचे आले होते. आणि आत्ता दलित वस्तीसाठी ऐंशी लाख रुपये निधी मंजूर आहे, त्यातले पन्नास लाख रुपये वर्ग झाले. त्याचप्रमाणे जनसुविधेतून आम्हाला आता पस्तीस लाख रुपये आले आणि याच्यातून नियोजन मंडळातून साहेबांनी आम्हाला ग्राम कार्यालयाच्या विस्तारणासाठी परत पंधरा लाख रुपये टाकले. अशा प्रकारे दोन एक कोटी रुपये निधी आता सध्या पडलेला आहे. गावात वेगवेगळे कामं चालू आहेत. आम्ही पुढच्या वर्षाचा आराखडा घेतला. एम आर जी एस मधनं आमचं पाच हजार झाडं लावायचं उद्दिष्ट आहे, ते आम्ही करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
त्याचप्रमाणे बाळासाहेब जपे यांनी कोणकोणत्या निधीतून काय केले याची आणि गाव विकास संदर्भात माहिती दिली. याप्रसंगी गावाचा विकास आणि तालुक्याचा विकास माननीय नामदार महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झपाट्याने आणि वेगाने होत आहे असे बाळासाहेब जपे आणि उमेश जपे यांनी बोलताना सांगितलं. अकोला विदर्भ जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाव आपल्या भाषणात म्हणाल्या की सावळीविहीर गावाचा अतिशय सुंदर आणि चांगला विकास झाला आहे. रस्ते, गटारी, शाळा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक अतिशय सुंदर आणि चांगले झालेले आहे. त्याचप्रमाणे या परिसरात एम I D C होत आहे. मंत्री vikhe पाटलांचे काम चांगले आहे. ते अकोल्याला पालकमंत्री आहेत. अशाच पद्धतीत अकोल्याचाही विकास त्यांनी करावा हा संदेश तुमच्यामार्फत साहेबांना सांगावा असेही ते यावेळी भाषणात म्हणाल्या. गावाचा विकास पाहून अतिशय बरे वाटले अशी प्रतिक्रिया यावेळी त्यांनी दिली. याप्रसंगी सावळीविहीर ग्रामपंचायत सदस्य, विकास कार्यकारी सोसायटी सावळीविहीर सदस्य, नागरिक, महिला मंडळ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.